नाही तिकडे बघ ना.
हं?
त्याच्यावर बस ना, खा ना.
कटिंग बिटिंग दाढी केली काय? दाढी कटिंग केली?
मग 60 रुपये.
गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. आज पहिला दिवस आहे, तरी सगळेजण म्हणत होते की आजीचं सकाळपासूनचं ब्लॉग वगैरे बघायचं आहे, काय करते काय नाही. मला उठायला उशीर झाला आहे थोडा, तोपर्यंत तिचं काय काय झालं आहे तुम्हाला दाखवतो. अजून दात वगैरे नाही घासले मी, डायरेक्ट उठलं आहे, डायरेक्ट चालू केला आहे कॅमेरा आहे असा.
रविवारी आहे, रविवारी.
काय आलं नाना?
लग्न.
काय आलं लग्न?
आज
डोंगराच्या माझ्याच्या पोरीचं, आसरामाच्या मावस सासूचं पोरीचं.
हा का? काय तुला बोलायचं का? बोल ना. काय काय केलं तू आता?
मी होय?
हा.
मी काय नाही केलं बाबा, खुरपिलं, सारून घेतलं, धुणं धुतलं, सरपण आणलं, चुलीला सरपण नव्हतं.
झाडून काढून.
सकाळ सकाळ धुणं धुतलं काय?
आ?
एवढं गाराचं?
हा.
कालचं पडलं होतं का?
हा.
बघा पाणी बिनी तापू ठेवलंय.
आता आंघोळ्या करायच्या. लई गारा सुटला, लई शुभ वाजत, हातपाय काकडीत वाकडी झाली तर.
नानाने बघा, नाना कसे एकदम अंगावर शाल बिल घेऊन एकदम ओके. हा नाना?
आता चहा पिलोत, आताड्याला गरम गरम.
बरं आहे बाबा. मला तर नसेल ठेवला, पिऊन घेतला तुम्ही.
मग करायचं असलंच का?
नको नको, जाऊ दे आता. दात बीत घासतो ना. बघा पाणी बिणी कसं एकदम गरम गरम आहे आता. थंडी जास्त आहे इकडे गावाकडं. बाईच्या चेहऱ्यावरच कळत असेल किती थंडी आहे.
लई वाजत बाबा, काय करावं आता.
काय आलं?
पाणी घेणं होतं.
अजून अजून दात बीत घासा लागते.
घास मग.
नानाला वाचता येतं का?
मग पिंपळनेर.
सगळं वाचा बरं, दोन चार नाव.
पिंपळनेर, तालुका शिरूर.
हां.
कास्तर, जिल्हा बीड यांचे त्रित चिरंजीव शिवाजी.
काहीतरी एकच वाचत हो नाना.
थोडं थोडं आचकत आचकत चौथी झालेली बरं एवढे चलत.
तुमच्या टायमाला शाळा बिळा कसं काय होती?
सातवी पोरगा झाला पास केलं की मास्तर.
हा का?
मग शाळा मास्तर.
बघा.
ती झालं चौथीचे दिवस.
ते सगळं डीएड झालं, बीएड झालं, तरी पण अजून नोकरी नाही. हे नाना सातवी शिकला असते तर शाळा लागले असते. मग तुम्ही कम नाही शिकले?
आई बापाची तारा.
होय, तुम्ही कम नाही शिकले शाळा? होय, बोला.
दाणे नव्हते खायला, काम करायला, काम करायचं 12 रोजानं.
हा का?
आता ब्रश करून घेतो. ब्रश करायला मी ही आयुर्वेदा ही यूज करतो कोलगेट. आपण हे कोलगेट यूज करतो, त्यांना हे जमत नाही आजीला आजोबाला, त्यांच्यासाठी पावडर लागते कोलगेटची. ही गावाकडे किती थंडी पडते तुम्हाला दाखवू का? हे बघा, याच्यावरती पाण्यावरतूनच समजून जाईल तुम्हाला बघा, कारण सकाळ सकाळचं दव आहे सगळं नाही का. हे मका पेरलेली आहे, त्याच्यावरती पडलेलं आहे. आणि इकडं साईडला ज्वारी पण आहे, ज्वारीवरती बघा एवढी थंड पडते, कारण साईडला नदी न ते आहे ना, त्याच्यामुळे अजूनच कसं आहे जास्त थंडी वगैरे लागते. हा आजी आजोबांनी त्यांनी वांगे वगैरे लावले, चवळी शेंगा आहेत, तांबटे लावले याच्यामध्येच, की जेणेकरून जेवढं ते होईल ना तेवढं घरचंच भाजीपाल्यावरती आपलं घर चालतं. आणि कांदे वगैरे पण आहे, हे कांदे पण दिसते तुम्हाला. इकडे भेंड्या लावल्या, हे गावरान भेंड्या आता हे जास्त भेटत नाहीत आता. आपण जास्त जे बाजारामध्ये खातो का ते जे हायब्रिड भेंड्या आहेत, आणि हे गावरान भेंडी आता. ह्याच्यामध्ये मिरच्या पण आहे आता खाली. हे मिरच्या जूनच्या टायमाला स्टार्टिंगला जो पाऊस आला होता त्याच्यामध्ये लावल्या होत्या आजीने मी. ब्रश वगैरे करून झालं आहे, आता आंघोळ वगैरे करावं लागेल. जर नाही लवकर आंघोळ केली ना तर मोबाईलला पण मला पण आंघोळ घालीन बाई. होय बाई, लवकर जर आंघोळ नाही केली तर मला बी मोबाईलला बी आंघोळ घालशील काय? लवकर आंघोळ नाही केली तर मला पण आणि मोबाईलला पण आंघोळ घालशील?
हा.
बरं करतो. सकाळी पाणी नाही का सगळ्यांना तापायला लागत असतं, पटकन आंघोळ्या होतात हा. तर मला आंघोळीला टाईम लागतो, त्याच्यामुळे ती परत माझ्यावरती तापून जाते.
आपलं उलट.
गावाकडे असं आंघोळ वगैरे नाही का निवांत. एक दगड टाकलाय दगडावरती, आता तिथं आंघोळ करायची. इथं कोणी येत बीत नाही, काहीच नाही. गावाकडे कोण राहतं घरचे सोडून, तसं पण घर एका साईडला आहे, त्याच्यामुळे टेन्शन नाही इथं. हा पेरू एवढा मोठा झालाय ना, जाता येता डोक्याला लागत इथं. हे त्याला आता खाऊन टाकतो दुपारच्या बारी.
करून.
कोणते बाया?
याची चाळणी, पाणी गाळायची चाळणी घेतली.
चाळणी.
घेतली का?
ती काय?
किती रुपयाला घेतली?
येस.
केसावरती किती केस दिले तेव्हा चाळणी दिली?
एवढी एवढी.
तो आले घेतले का तिने पिकलेले केस?
मग.
केस लय महाग येत, 50 रुपये छटाक.
पण पिकलेले केसाचं काय करते ते?
रंग देते त्याला काळा.
हा का? बरं जाऊ दे. चाळणी झाली आपल्याला पाणी चाळायला. गावातलं पाणी येतं ते चाळायला चाळणी नव्हती वाटतं आम्हाला.
आता आंघोळ करून घेतो, आलोच 5 मिनिटामध्ये. झाले आंघोळ वगैरे आता. आता हनुमान दादाच्या जाऊन दर्शन घेऊन आलं ना, म्हणजे सकाळ सकाळ कसं दिवस चांगला जातो. आणि हनुमान चालीसा ते सकाळ सकाळी मी दररोज नेहमीप्रमाणे म्हणत असतो. असं एक पण दिवस नाही की हनुमान चालीसा म्हटलं नाही आणि मी मंदिरामध्ये गेलो नाही. कोणतं किती जरी काम असलं तरी सकाळ सकाळ पहिले हनुमान दादाच्या मंदिरात जातो, हनुमान चालीसा वगैरे म्हणतो, दर्शन वगैरे घेतो, त्याच्यानंतरच व्हिडिओ वगैरे शूट करतो आजीचा. तर चला जाऊ आपण आता तिकडे. घरापासून जवळ आहे खूप, कारण जायला सगळे 1 मिनटं लागत असेल मंदिरापर्यंत जायला. आणि दर्शन घ्यायला मग काही प्रॉब्लेम नाही सकाळ सकाळ. कसं दिवसाची सुरुवात चांगली झाली तर शेवट पण चांगलाच होतो, दिवसभर दिवस एकदम फ्रेशमध्ये जातो. हे हनुमान दादाचं मंदिर. हनुमान दादा आणि गणपती बाप्पा दोन्ही सोबतच येतात. आणि मंदिर असं खूप मोठं आहे की आम्ही उन्हाळ्यामध्ये नाही की इथंच बसत असतो, तर कारण सगळ्या गावामध्ये जास्त गरमी जरी असली ना, सगळ्यात थंड मंदिर हेच असतं गावामध्ये. सगळेजण इथं झोपायला वगैरे येतात इथं कधी. आणि घरी जरी मच्छर वगैरे चावत असले नाही, येऊन जर झोपलं ना संध्याकाळच्या वेळी, म्हणजे आम्ही पहिल्यांदा झोपायचो तिथं, मच्छर पण इथं एक पण नाही चावत. दर्शन घेऊन येऊस तर आजीने लगेच सुरुवात केली असेल, कारण तिला वाटलं असेल व्हिडिओ बनायचा आहे, तर मग लवकर उरकून ठेवला ना, तर नंतर मी आलो की लगेच व्हिडिओला तयारी करायची. बघा तुम्हाला दाखवतो, लगेच तिची तयारी होत असते सकाळ सकाळची.
येत नाही.
हां.
व्हिडिओ होतो ना भाकरी करताना, अशा हातावरल्या भाकरी थापून भाकरी.
तुला येतेच का ते?
येतात, लई जमत नाही.
कस काय?
हातावरल्या बायांनी याच्या भाकरी एवढी एवढी देत केलते.
हां.
त्या दाखी.
तू बनव, तुला येत असलं तर. आपल्याकडे गॅस बीस सगळं आहे घरामध्ये, पण आजीला नाही का ते गॅसवरती भाकरी फुगत नाही तर त्याच्यामध्ये ती काय म्हणते मग जास्त करून चुलीवर भाकर भाजीता पण येते, कारण खाली भाजीता येते ना, आणि तव्यावरती पण भाजते. का मग कसं का बाई सांगते काय होतं चुलीवरल्या भाकरीत आणि गॅसवरल्या भाकरीत काय फरक आहे?
खूपच लागत चुलीवर.
गॅसवरल्याने काय होतं? पण धूर लागवतो नाही मग?
दूर लागत पण भाकर खरपूस होत.
आता सिटीमध्ये कसले चुली कसलं काय, गॅसच आहे सगळ्याकडे.
ते बाहेर लहान गॅस भाजी ते आई लाग.
हा का? काहीतरी लाकडामध्ये काहीतरी आहे वाटतंय, वाजत आहे ते. भाजीला काय करते?
काय करू?
काय करायचं? तू काय म्हणले सकाळी? काय काय?
भाजी.
हा.
का दोडकं कर?
कर दोडकं. कुठे आहे दोडकं? फ्रीज मध्ये आहे का?
कोथिंबीर दोडक्याचं थोडं पिवळं.
पिवळं दोडकं. खारी करू ना, खारी उद्या तो मग हे करू. दोडकं परत नाही का दोडकं मग आपल्याकडं बाजारात येणार नाही का?
आहे नाही. खारी जरी बनवली तरी गोड.
आता ह्यो आवाज येईन बाई सगळा पाठीमागं, त्याच्यामुळे म्हणतोय.
भाजी.
कोणती भाजी बनव? भाजी कुठे मग?
ठेवली नाही.
बरं, बनव मग भाजी. आजचा पहिला दिवस आहे पहिल्या ब्लॉगचा, कारण काही बोलता येत नाही मला, काही जास्त बोलता येत नाही, पण होईन प्रॅक्टिस थोडी थोडी आणि जेवढं जमेल तेवढं मी दाखवण्याचा प्रयत्न करेन. जे सकाळपासून संध्याकाळपर्यंत रुटीन असतं घरच्याचं आणि माझं पण, ते पण तुम्हाला दाखवाल. फक्त एवढंच आहे की चॅनल थोडं चेंज करून टाकतो, कारण आपल्या रेसिपीच्या चॅनलवरती टाकता नाही येणार, कारण तो फक्त तिथं काही जण रेसिपी बघण्यासाठी येतात, तर आपल्यासाठी त्यांच्याकडे टाईम नसेल कदाचित. त्याच्यामुळं मी एक नवीन चॅनल ओपन करतो आहे आणि त्याच्यावरती टाकतो आहे की आता तुम्ही जे बघताय हे आपलाच म्हणजे रिलेटेडच आहे, कारण तिकडे पण आपली फॅमिली जे बघा वाटन ते त्यांना बघता येईल आणि व्यवस्थित राहील. कारण दिनचर्या वगैरे जे असेल ना दिवसाचे पूर्ण, ते आपण जे शूट वगैरे केलेलं असेल ब्लॉग वगैरे, तर ते ह्या चॅनलवरती बघायला भेटेल, जेणेकरून काय व्हायचं जमलिंग नाही होणार. कारण दाखवायला जे काय आहे घरातलं सगळं दाखवाल. आता माझं एक काम करेल की मी दररोज नाही का डेली व्हिडिओ अपलोड करेल तुमच्यासाठी, की जे काय आहे ना ते एकदम रिअलमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करेल. फक्त सपोर्ट करायचा आता तुमच्या हातामध्ये आहे. म्हणजे किती रिस्पॉन्स भेटतो आणि काय प्रॉब्लेम वगैरे असेल ना मला कमेंटमध्ये सांगत चला, अजून काय बघायचं आहे, काय दाखवायचं आहे, काय दाखवता येईल मला गावाकडचं, हे तुम्ही कमेंट केल्यानंतर मला समजेल, की जेणेकरून मग मला तुम्हाला दाखवता येईल आणि माझी पण थोडी प्रॅक्टिस होईल तुमच्याशी दाखता दाखता. कमेंट नक्की करा आणि मला नक्की कळवा की काय दाखवायचं काय नाही. गावाकडे कसं आहे ना, काही प्रत्येकाला वेगवेगळं काहीतरी बघायचं असतं आणि जे आपल्याकडे अवेलेबल आहे मी ते तुम्हाला नक्की दाखवण्याचा प्रयत्न करेन. पण तुम्ही पण एक सपोर्ट करा की जेणेकरून मग मी तुम्हाला दाखवेल, कारण मला एकट्याला समजणार नाही, कारण तुमच्या कमेंट येतील त्याच्यामधून मला एक आयडिया येईल आणि आयडिया आल्यानंतर मला दाखवता पण येईल तुम्हाला. काय आलं? काय आलं?
भाकर खातो काय?
पुढे बस ना तिकडे म्हणत. त्याच्यावर बस ना, खा ना.
कटिंग बिटिंग दाढी केली काय? दाढी कटिंग केली?
मग 60 रुपयात.
60 रुपयात? हॅलो, भारी.
बाई दे का जेवायला? भाजी ते टाक ना.
तिथं बस ना कोणाला.
बस ना. जेवायला मेथीची भाजी केली बहिणी आणि भाकरी केल्यात. बाईची मेथीची भाजी, भाकरी.
कोण आहे?
मोबाईलमध्ये म्हणतो.
मोबाईल. कोणाला बसते, थंडी जास्त आहे गावाकडली.
हे बास ना ती भाकर.
आहे ना, ते दिलं ना ताट.
फुट देऊ का?
नको.
तेल, मिरची.
हां.
मिरची.
नको नको. तर या जेवायला. आता इथंच आपण थांबूया आजचा ब्लॉग. म्हणजे तसं पुढचं मी शूट करून ठेवतो. आता तरी जेवण वगैरे करतो. सकाळचं सकाळचं म्हणजे ब्लॉगमध्ये सकाळचं सगळं काही आलेलं आहे. त्याच्यानंतर तर दुपारचं काय शूट वगैरे होईल ते तुम्हाला दाखवतो. तर असंच बघत राहा, सपोर्ट करा आणि तुमचं असंच प्रेम राहू द्या.